नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला ऑगस्ट महिन्यातील शेवटचा हा बाजार दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर पोळा स्पेशल बाजार भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, आपण छोटू शेठ यांच्या दावणी आलेलो आहे. बघू शकता ही संपूर्ण त्यांची दावण आहे. छोटू शेठ नमस्कार, कसा आहे आजचा बाजार?
नमस्कार नमस्कार दादा. आज काय तुम्ही एक पोळ्यानिमित्त तुमचं हार्दिक मनापासून अं, शुभेच्छा देतो तुम्हाला पोळ्यानिमित्त दादा.
हा, पोळ्यानिमित्त शुभेच्छा.
आता हे शेतकरी आलेले आहे नाना मगर, हे नाना साहेब हे सरपंच आहे मकरंदवाडीचे सदस्य.
कोण? हा हा,
काय हा, तर तुम्ही बोला ना,
हा, बोला ना, बोला.
बोला बोला, काय नाव काय नाव तुमचं?
तुमचं नाव सांगा ना.
नाना मग आम्ही छोटं शेतकरी बैल जोडी घेऊ आले शेतस.
या आपल्याकडे हे सदस्य येस मनापासून पोळ्यानिमित्त एक बधाई देतो यांना, हार्दिक स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो पोळ्याच्या त्यांना मी.
हा हा, स्वागत तुमचं.
हा, तर ते आता बैला मागताय आपल्याकडं, त्यांना घेऊ वाटतंय, पण जरा थोडंसं त्यांना असं वाटतंय का आपले पैसे जास्त जातील बा.
बैल मागताय. हा हा
पण हे माझे जुने सन्मान आहे, पंधरा वीस वर्षापासून सन्मान आहे नाना मगरचे आमचे.
हा हा
फार एकदम सुशिक्षित घराण्यातले लोक हे, शेतकरी माणसं हे, आणि या वाराला एकदम म्हणजे टॉप आहे.
हा, चांगल्या घरातले, टॉप आहे.
हो, लबाडीचा विषय नाही. तसंही आपण त्यांच्याशी वागू, आपण त्यांना चांगले बैल देतोय, गॅरंटीचे बैल चालणारे देतोय.
हा हा, हम्म
पण नानांचं म्हणणं आहे का एकवीस घ्या आणि तीस घ्या, तर आपण त्यांना जे खरं ते सांगितलं.
हम्म
त्यांचे दोन बैल घेऊन गेले होते इथून, ते बैल काही वखराला गाड्याला चालत नाही वाटतं, त्याच्यामुळे त्यांनी दुसरे बैल पाहत आहे, बघताय ते.
हम्म. आजचा पोळ्याचा बाजार कसा आहे शेठ?
हो, पोळ्याच्या बाजारानिमित्त अजून परत सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून शेतकरी बांधवांना आणि पूर्ण व्यापारी बांधवांना पण मनापासून छोटू शेठ यांच्याकडून, बैल व्यापारी यांच्याकडून, सगळ्याकडून आम्ही व्यापारी बद्दल शुभेच्छा देतो सगळे शेतकरी बांधवांना.
हा, शुभेच्छा आहे. चांगला सण जाव. हा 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 हा,
आणि व्यापाऱ्यांचंही मनापासून मी स्वागत करतो, शुभेच्छा देतो पोळ्यानिमित्त.
स्वागत करतो, शुभेच्छा.
हां, मग आज आपल्याकडे आहे पण पंधरा जोड्या आहे, तीस बैल आहे सगळे आपल्याकडे पोळ्यानिमित्त.
हा, आज किती जोड्या आणल्या होत्या? पंधरा जोड्या, तीस बैल आहे संपूर्ण पोळ्यानिमित्त.
तर आपण पाच हजार नाही तर कमीत कमी आपण पाच हजारात ऑफर ठेवू.
हा, पाच हजार का?
हा, जोडी मागा व्यवहार झाल्यानंतर पाच हजार कमी घेऊ आपण.
व्यवहार करायचा त्याच्यानंतर,
व्यवहार केल्यानंतर जर याच्यामध्ये लबाडी निघाली तर मग बोलायचं.
व्यवहार करायचा त्याच्यानंतर
व्यवहार करायच्या नंतर पाच हजार कमी घेऊ शेतकऱ्याकडून, अशी ऑफर देतो आज आपण पोळ्यानिमित्त शेतकरी बांधवांना.
पाच हजार नंतर कमी घ्यायची. बघू शकता मित्रांनो, अशी प्रकारची ऑफर आहे.
हा,
किती जोड्या दाखव बरं शेठ.
आता बघा ना, जोड्या तर भरपूर आहे हो, तुम्ही थकून जाशील एवढ्या जोड्या आहे.
हा, मालच माल आहे आज.
हे बघा, ही शेतकरीची आता घेतली आपण, त्यांना बैला घ्यायचे, हे सत्तर हजार रुपयाला बैला घेतले.
ही आता शेतकऱ्याकडून घेतली का? हा हा,
हा एक एकतीस हजाराचा मागताय. हा, पौर पाच दिवाले आपण फायनल बत्तीस हजार रुपये सांगून दिलेले, डायरेक्ट फायनल.
एकतीस हजाराचा. हा, ब बत्तीस हजार रुपये आपण फायनल फायनल सांगितलं.
हा का आज पस्तीस छत्तीस हजाराचा आहे, पाच हजार ऑफर असल्यामुळे हा एक बत्तीस हजार रुपयाला वासरू देऊ.
एक बत्तीस हजार रुपयाला बकराला गाड्याला चालू आहे.
वखराला गाड्याला चालू आहे. हे सत्तर हजाराचे, पाच कमी करून डायरेक्ट पासष्टला देऊन टाकू आज.
हे सत्तर हजाराचे, पासष्टला देऊन टाकू आज.
हा, पासष्टला देऊन टाकू हे जोडी आज. जाऊ द्या, हा त्याला चालू आहे सगळ्या कामाला, शेतकऱ्यापासूनच घेतले बंधू.
होता का गावातला
आता आता हे सहाच्या सहा सोडा रे, सोडा हे सहाच्या सहा. चला पोरं कुठे आहे बाकीचे?
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेले आहे.
हे सहा वासर आज टॉप मध्ये, आज बाजारामध्ये एक नंबर टॉपला हे सहाशे सहा वासर आपल्या दावणीवर एक नंबर.
हा एक नंबर टॉपला वासरे.
थांबा, तिकडे तिकडे करू नका, सारखे जरा. हे मध्ये टाका, हे मध्ये टाका, मध्ये टाका हे वासर. या या ना इकडे ना दादा, जरा हात लागू द्या ना जरा.
पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एकच नंबर आहे, एकदम चमक बघा मित्रांनो.
अंकुश दादा जरा हात लागू द्या बरं, या बरं जरा तुमचे. ते नका सोडू दादा, ते नका सोडू. ते सहाच्या सहा वासरं सोडा. उभे राहू द्या, घ्या असे घ्या, खाली घ्या वासरं. या व्हिडिओ घ्या चांगला त्यांचा जरा, या वासरांचा सगळा व्हिडिओ. चला आकला रे. नाही आम्ही बोली नाही करत नाही. हे दोन दोन चार चार दात वासरं यांची आम्ही बोली करत नाही. हा हा बैलांची बोली करू पण वासरांची बोली नाही करणार आम्ही, कारण की आपल्याही घरचे नसतात.
आहे चप्पल दे
काहीतरी शेतकऱ्याला, हा शेतकऱ्याला सांगायचं चालताना घरी गेल्यावर नाही चालणार, त्याच्यामध्ये लबाडी होऊन जाते. पण आज सहाच्या सहा वासरं हे आपण
सेठ, या जोडीची काय या जोडीची काय सांगताय?
या जोडीचे सव्वा लाख रुपये सांगतो आपण, सव्वा लाख सांगतो.
सव्वा लाख रुपये.
एक अकरा, एक अकरा मधून पाच हजार डिस्काउंट झाले, एक पाच ला देऊ आपण ही जोडी.
हा एक लाख पाच हजार रुपयाला देऊन टाकू.
हा दात बघू ना, दात दाखव रे.
एक लाख पाच हजार रुपये का?
हा हे पाच हजार
एक लाख पाच हजार
बरोबर.
डिस्काउंट आहे.
रुपये किंमत आहे.
चार दहा दे.
बैल पोळ्या निमित्त ऑफर आहे मित्रांनो
चार चार दाती आहे, चार चार दाती
चार चार जाती,
आज.
हा
चार चार जाती फक्त.
पोळ्याची ऑफर आहे.
सहा दाती.
हा
चार दात सहा दात आहे,
चार सहा आहे.
हो, यांचेही दात दाखवा.
दाताला बी ते पाहू शकता आपण या ठिकाणी.
सासरा दे.
सहा सहा दात आहे.
हा पुढं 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 हे बघा.
आहे पुढे घे बैल.
त्या मधल्या जोडीची काय सांगताय सेठ?
हा मधल्या जोडीचे आपण सांगतो पंच्याण्णव हजार, पाच हजार डिस्काउंट करून नव्वद हजारला देऊन टाकू.
पंच्याण्णव हजार. नव्वद हजारला ही जोडी होऊन जाईल फायनल.
हा फायनल बघा.
क्वालिटी बा या जोडीची,
हा हे हे जोडीचे नव्वद हजार सांगतो, नव्वद मधून पंच्याऐंशी, पंच्याऐंशी मधून अजून पाच डिस्काउंट करू, एक्क्याऐंशी हजार रुपयाला, एक्क्याऐंशी हजार रुपयाला देऊन टाकू हे वासरं.
या जोडीचे नव्वद हजार रुपये. पंच्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार रुपयाला हे वासर देऊन टाकू मित्रांनो म्हणताय.
बघा तिथं वासरं घ्या, पुढे घ्या, पुढे पुढे वासरं पहा, पुढे पुढं बघा वासरं.
एकच नंबर.
या यांचा व्हिडिओ घ्या चारींचा.
घे दादा व्हिडिओ घे जरा, चांगला व्हिडिओ घे.
हा हा हा
आज पोळ्याचा फुकट भाऊ.
हा भारी व्हिडिओ आला पाहिजे.
हा
हा हा नमस्कार भाऊ,
हा या काय दादा दादी आले हा
साहेब दादा नाही चला बरं.
कुठून आले भाऊ?
आसनखेडा आसनखेडा आसनखेडा.
हा सबस्क्रायबर आहे का?
हो.
पोळ्याचा सण आहे आज.
या इकडे या.
पहा मित्रांनो, एकच नंबर जोड्या आणलेल्या आहेत छोटू सेटने.
चपला सोड.
बघू शकता मित्रांनो, आपण दादा भाऊ बोराडे यांच्या धावणे आलेलो आहे. दादा भाऊ नमस्कार. अं, किती बैल किती आज धावणीला?
आता पाच जोड्या
दहा बैल आहे.
पाच जोड्या आहे का? अं, पाच जोड्या आणलेल्या आहे, बघू शकता मित्रांनो. सगळ्या कामाच्या आहे का?
हो, गाड्यावर.
काय सांगताय समोरच्या?
काय सांगायला एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार या समोरच्या जोडीचे सांगताय मित्रांनो. दाताला कशी?
दाताला चार चार.
दाताला चार चार आहे का? कामाची संपूर्ण बोली का?
हो, गाड्या वकराचे.
गाड्या वाखराची पूर्ण बोली राहील. बघू शकता मित्रांनो, एकदम गरीब वासर आहे, गाड्या वाखराची संपूर्ण बोली. भाऊ हे पुढचे
ते बी पुढचे चार चार दात.
पुढचे चार चार दहा ते कामाला चालू आहे, पूर्ण बोली राहील त्यांच्या. माल कुठला असतो भाऊ आपला?
हा, शंकेश्वर.
संकेश्वरचा माल असतो. दाताला कसे?
चार चार आहे.
चार चार आहे का? फायनल द्या घ्यायची एक ठ्यापा.
एक लाख एकवीस हजार सांगायचे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल कमी जास्त.
हा, होऊन जा होऊन जाईल कमी जास्त. हे पुढच्या काय सांगता?
आपली येईल. तिथे सांगायला नव्वद हजार आहे फक्त.
सांगायला नव्वद हजार आहे का?
सहा सात दाती.
सहा सहा दाती का? सांगायला नव्वद हजार आहे, सहा सहा दाती मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर जोड आहे. व्यवहारात कमी जास्त करून टाकू.
तुमचं बी मागून.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर अशा जोड्या आहे भाऊने आणलेल्या. किती जोड्या आहे भाऊ यार?
आता पाच जोड्या ना आज.
पाच जोड्या आहे. हे आपले आपला आहे का सिंगल?
हा, ये इकडे आपल्या इथे ते दोन बी तिथे सांगायचे पंच्याण्णव हजार फक्त.
त्याचं काय सांगताय? या जोडीचे पंच्याण्णव हजार आहे का? दाताला कशी ती?
गिराईक आला तर ऐंशी हजारला बी देऊन टाकू आपण.
गिराईक आला तर ऐंशी हजारला देऊन टाकू.
हो, चार चार दहा ते.
चार चार दाती हा. बघू शकता मित्रांनो, चार चार दाती वासर आहे, एकदम गरीब आहे, कामाला चालू आहे मित्रांनो. आता हे सिंगल आहे का?
हा, ते
हे तीन आपले आले.
तीन आपले आहे का?
हा,
अं, काय सांग काय सांगता येत याचे सांगायला चाळीस हजार आहे.
याचे सांगाल चाळीस हजार. हा,
हा, सांगायला चाळीस हजार आहे. अं, दाताला कसं आहे?
सहा जाती.
दाताला सहा दाती मित्रांनो, बघू शकता. यावरात कमी जास्त करून टाकू.
करून घेऊ, करून घेऊ व्यवहाराला बसल्या.
या जोडीचे काय सांगता?
यांचे सांगायला एक चाळीस
एक लाख चाळीस हजार रुपये या जोडीचे सांगताय.
सांगता.
फायनल काय होईल ठॅप्या ठॅप्यावर?
करून घेऊन टाइम व्यवहाराला बसल्यावर.
आजचा बाजार कसा पोळ्याचा?
आजचा बाजार चांगलाच आहे ना.
चांगलाच आहे का?
हा, मागताय त्यांना एक लाख रुपयाला मागताय.
गिराईक कसं आज? एक लाख रुपयाला मागताय, आपल्या हिशोबाने आल्यावर देऊन टाकू आपण.
हा, देऊन टाकू आपण.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आनंदा गंगाराम जाणे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी चाळीस सत्तेचाळीस झिरो पाच.
हा हा किती जोड्या आहे आज?
आपल्याकडे तीनच बैल आहे.
तीनच बैल आहे आज.
हा,
बघू शकता. भाऊला कॉल करा मित्रांनो. अशा जर जुपणीचा माल जर पाहिजे असेल तर भाऊ जुपणीला एकदम क्लिअर आहे, सहा सहा दाती आहे.
सहा सात दाती आहे, जुपणीला एकदम क्लिअर आहे.
अशा प्रकारच्या जोड्या भाऊकडे मिळून जातील. भाऊला कॉल करा. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, हे संपूर्ण दादा भाऊ बोराडे यांची दावण आहे आणि एकच नंबर जोड्या त्यांनी आज बाजारात आणलेले आहे. बघू शकता क्वालिटी पहा मित्रांनो जोड्यांची, एकदम जबरदस्त जोड्या आहे, एकच नंबर. बघू शकता अशा प्रकारच्या जातीवंत जोड्या तुम्हाला जर घ्यायच्या असेल खिल्लार प्युअर जातीच्या, जाधव बोराडे यांना नक्की कॉल करा.
बघू शकता मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे. एकच नंबर जातीवंत जोड्या त्यांनी आज आणलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांची किमती जाणून घेऊया. बघू शकता मित्रांनो. भावडू भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती जोड्या आज?
आज सगळे पंधरा बैल.
सगळे पंधरा बैल आहे. काय म्हणतो पोळ्याचा बाजार?
पोळ्याचा बाजार थोडा कमी आहे आज, गिऱ्हाईक कमी आहे.
कमी आहे का?
सुरुवात अजून कमी आहे बुवा.
सुरुवात कमी आहे. बघू शकता मित्रांनो. याचं काय सांगता?
ते पासष्ट हजार.
याचे पासष्ट हजार आहे का? कसा आहे दाताला? दाताला करदात करतोय मित्रांनो. कामाची बोली का संपूर्ण?
सगळ्या कामाची
सगळ्या कामाची बोली. कामाची संपूर्ण बोली राहील. वाढाव त्याला.
पिंटू भाऊ म्हणले इकडे ठेवा.
कामाची संपूर्ण बोली मित्रांनो. सिंगल आहे का? जोड नाही का याला?
जोड आहे, जोड.
जोड आहे का?
एक मागू राहिले पुढे.
एक मागू राहिले फोडून.
काय कर पट पहिले ना तो मग नाही बोला सारखं नाही त्याच्यात.
नाही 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 बावडू भाऊ, नाही.
तुम्हाला पटलं तर हा म्हणा, फक्त द्यायचा असेल ना म्हणा पण द्या,
हमारा दिल मोकला होता.
हा हे
तेच म्हणतो मग मी.
मैं नाटने लगा रहा, इतने बैलों में नाटने लगा रहा छोटा और
एक मिनिट
किती बरं मागताय?
मैं साढ़े कब को समय कभी नहीं पूछता. बावनला मागू राहिले, पंचावन्न सांगितले फायनल.
पंचावन्न सांगितले पाहिजे.
अरे जाऊ दे, आमची काय किंमत नाही का? एवढे शंभर शंभर बैल पाठवून दिले, कधी सौदा केला का?
शेठ बैल बैल ये रुपये गाय की गिरे दोनों बैल.
बरं जाऊ द्या, किती नाही काय नाही. बरं माझा शब्द गेला ना तुम्हाला.
क्या बोला तुमने?
द्या ना एक आता सौदा कधीच्या नावात मागितलं जाऊ
वनी को बैल आगे गिरे हो, कितने रुपए
बरं जाऊ द्या, सत्तावन्न ला
तो
गिरना है?
घेतला.
माले बैठ राहायचा ना तो मागतो
नहीं ना,
बरं एवढ्या सौद्यात
फिर
नहीं नहीं, चला कोरडा आयवर आयवज ढिला
माझं मान ठेवायचं का नाही?
पर द्यायचा का भावड्या भाऊ तुम्हाला मनापून द्यायचा का नाही?
म्हणतो, अजून काय सांगणार आहे म्हणून आयवज सांग ना.
काहीच बोलू नका, बोला सारखं नाही त्याच्यात काम, फक्त मन मोकळ्यानं बांधून द्या.
मग आ- आणखी मोठा करायचा का?
अरे कुठंच नाही आपण घ्यायला शेठ, काय काय
नाही पा तुमचं मन मोकळं
बरं मी काय
म्हणतो शेठ?
तर द्या, तर बोला सारखं काम नाही.
ओ शेठ,
जाऊ द्या द्या.
ते बोलीसाठी मी म्हणून घेऊन घ्यायचा.
अठ्ठावन्नला दिला, अठ्ठावन्नला.
अठ्ठावन्न हजारला विक्री झालेली आहे. अठ्ठावन्न हजार दिलेलं आहे.
बैल बी चांगला आहे.
बैल एक नंबर आहे.
बर बर बर
कोणी घेतला बैल? हा, नाव सांगा.
आपण घ्या.
हा हा
आतिक बाबा शेख.
आतिक बाबा शेख.
हा, देवगाव रंगारी घाटावरचे.
कोण गावचे आपण? घाटावरचे.
हा, अठ्ठावन्न हजार.
कितीला घेतला? अठ्ठावन्न हजार. कसा आहे बुरा भाऊचा बावडू भाऊचा व्यवहार कसा आहे?
चांगलं भारी व्यवहार आहे त्यांचा. आता काय आठ दहा हजार इसार देतात, चार
भारी व्यवहार.
आमचे संबंध आहे दादा, आम्ही टायरच्या सीझन मध्ये त्यांना पन्नास पन्नास जोड्या फोनवरच पाठवून देतो.
दिवस हाकून मग पैसे देते त्यांचे.
असं आहे का?
चालू राहता त्यांचा आपला.
चालू राहतो.
आमचे त्यांचे एकदम गरम संबंध आहे. ते
असं आहे का?
वरती पैसे द्यायच्यात पन्नास हजार रुपये आठ दिवसाला आणून देते त्यांना.
पोळ्या करता घेतो पेशंट.
आणून द्यायचे. हा, ओळख आहे बा.
हा, घरचे
हा बरोबर.
ओळख म्हणजे जोडीदार आहे ना हो, घरचे संबंध आहे
सामान आहे एकदम.
घरचे संबंध आहे.
ना.
हो,
ते पोळ्या करता एक बैल नव्हता ना, सुट्टा बैल होता त्याला जोड म्हणून घेऊन घेतो.
हा, बरोबर. आपलं काय नाव?
आतिक बाबा शेख.
आपलं आतिक बाबा शेख. बघू शकता, अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर आपल्या भावडू भाऊ शिंदे आणि भुराभाऊ शिंदे यांना कॉल करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे. त्यांनी एकच नंबर खिल्लार जोड्या आणलेल्या आहे. पूर्ण जुपणीचा माल आहे मित्रांनो. तर जोड्यांची किमती जाणून घेऊ. भावडू भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, जोडीले भारी आणली हा.
हो, प्युअर गावरान.
प्युअर गावरान आहे का? काय किंमत आहे?
म्हणजे सांगायला एक लाख चाळीस हजार.
सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. जोडी पहा, एकदम नवी नमूद वासर आहे हा.
सगळ्या कामाची बोली आणि गरीब, पूर्ण कामाची बोली आणि गरीब
पूर्ण पूर्ण कामाची बोली हा.
आणि गरीब राहील.
गरीब राहील. वडा बरं पुढं. पूर्ण कामाची बोली आहे.
लक्ष नाही बाईक करू.
आपल्या सेल्फ लागेल.
संपूर्ण जुपणीचा माल आहे मित्रांनो. पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. चमक आहे, चमक आहे एकदम जोड्यांना. यांची काय होईल द्या घ्यायची फायनल?
ते सव्वाला फायनल होतो.
सव्वा लाख रुपयाला या जोडीची फायनल होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता. ही पलीकडची जोडी
त्यांचा बी तोच भाव, एकच किंमत.
सव्वा लाख रुपये फायनल.
फायनल. सांगायला एक चाळीस.
ते कसे वासर दाताला?
सहा सहा आहे दोघी.
दोघं सहा सहा. राम राम दीपक भाऊ, काय म्हणतो बाजार?
राम राम. एकदम बरं आहे आता, सुरुवात आहे आता.
बरा आहे का? पाहत आहे लोक. हा जोडीला भारी आणली. हा
हा, सहा सहा दहा ते करतात.
सहा सात सहा सात दात आहे आणि करदात, हे करदात करताय आणि हे सहा सहा दात करताय.
हे करतात करू ते सहा सहा.
यावरात आले मानपान करून टाकू.
करून टाकू, करून टाकू. चला, पोळ्याचा बाजार आहे आज.
सण बाजार आहे, सण बाजार आहे.
देऊ आपला आपला नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी पंच्याऐंशी अडतीस तेरा.
हा दीपक आगोने. बघू शकता मित्रांनो. दावणीला किती जोडे भाऊ आज?
टोटल पंधरा बैल आहे.
सगळे पंधरा बैल आहे, पंधरा.
टोटल पंधरा बैल आहे. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या भाऊने आणलेले आहे. अशा प्रकारच्या जातीवंत जोड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर भाऊला कॉल करा मित्रांनो. पाहू शकता एकच नंबर जोड्या आहे.